विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत आणि लोकसभेचा निकाल आहे, चित्र स्पष्ट होताना दिसतंय. 5 वाजेपर्यंत संपूर्ण चित्र हे स्पष्ट होताना दिसेलच. पण आता सध्या Maharashtra त महाविकास आघाडीने सरशी घेतल्याचं पाहावयास मिळत आहे. अनेक उमेदवार हे आपले विजयाचे दावे करताना दिसले होते. या पूर्ण खेळात आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरू होतं, त्याचबरोबर सत्ताधारी आणि विरोधक यांना त्या कारणावरून आमने सामने आलेले पाहायला मिळालेले होते. संविधानाच्या मुद्द्यावरून, त्याचबरोबर फोडाफोडीच्या राजकारणावरून हे सर्व मुद्दे आज चर्चिले जाणार आहेत आणि या सर्व मुद्द्यांचा मतदारांवर काय परिणाम झालाय याचं चित्र 5 वाजेपर्यंत स्पष्ट होणार आहे. तर आपल्यासोबत विवेक भावसार सर आहेत, ज्येष्ठ पत्रकार. तर आता सध्या मुद्दा हा निघाला होता, संविधान धोक्यात असल्याचं बोललं जात होतं विरोधकांकडून, सत्ताधाऱ्यांवर ताशेरे ओढले जात होते. आणि दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर जे जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले होते आणि हा अगदी रिसेंटली चर्चेत झालेला मुद्दा आहे आणि त्यावर आरोप प्रत्यारोप झाले, टीका टिप्पणी झाली. त्यावर शरद पवार काहीच बोलले नाहीत या संदर्भात.
कसं आहे, संविधान बदल खरं म्हणजे संविधानमध्ये अनेक वेळा अमेंडमेंट करावं लागते, सुधारणा करावं लागतात. याचा अर्थ तुम्ही संविधान बदलता असं होत नाही. परंतु राहुल गांधींनी जी देशभर यात्रा काढली, न्याय यात्रा, या यात्रेच्या माध्यमातून जर भाजपला 400च्या वर जागा मिळाल्या, राक्षसी बहुमत मिळालं, तर हे सरकार तुमचं आरक्षण बदलेल, संविधान बदलेल, हे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये सक्सेस झाले. म्हणजे हा फक्त दलित किंवा आदिवासींपुरता नव्हता, तर हा ख्रिश्चनांचा होता. जे आदिवासी धर्मांतरित झाले, ख्रिश्चन झाले, त्यांचं आरक्षण आम्ही काढून घेऊ. जे दलित आहे त्या दलितांचं आरक्षण काढलं तर त्यांचा जगण्याचा हक्क, त्यांचा शिक्षणाचा हक्क हिरावला जाईल. हे जे नॅरेटिव्ह सेट झालं याचा फटका Maharashtra मध्ये भाजपला बसला आहे. विदर्भामध्ये किंवा खानदेशामध्ये, नंदुरबारमध्ये जो दोन मुद्दे होते, आदिवासी आणि दलित, हिना गावित यांच्या विरुद्धची नाराजी आणि धर्मांतरित आदिवासींचा प्रश्न, हे दोन्ही प्रश्न एकत्रित आल्यामुळे आज तिथे गोवाल पाडवी काँग्रेस प्रचंड बहुमताने निवडून येण्याची शक्यता निर्माण झाली.
जी जी
विदर्भामध्ये सुधीर मुनगंटीवार हे निवडून येतील अशी शक्यता होती, परंतु त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि खास करून विदर्भामध्ये हा जो संविधान बदल आहे याचा मुद्दा एवढा जोरदार चालला की त्याचा फटका भाजपला त्या ठिकाणी बसतोय.
जी जी भावसार सर, तुम्हाला जरा थांबवते. अमरावतीमधून ब्रेकिंग येत आहे आणि या संदर्भातचा अधिकचा तपशील माझे सहकारी जगदीश सर देत आहेत.
नक्कीच अमरावतीतून एक मोठी बातमी समोर येते. नवनीत राणा या आघाडीवरती आहेत, 10,000 मतांनी आघाडीवरती आहेत. खरं तर नवनीत राणा यांच्या विरोधात अमरावतीत अनेकांनी आघाडी उघडली होती, मात्र तरी सुद्धा नवनीत राणा या तब्बल 10,000 मतांनी आघाडीवरती आहेत. या घडीची एक मोठी बातमी ही समोर येते आहे. अमरावतीतून बातमी समोर येते. अमरावतीत भाजपाच्या नवनीत राणा या आघाडीवरती आहेत. तब्बल 10,000 मतांनी आघाडीवरती आहेत. खरं तर नवनीत राणा यांना पराभूत करण्यासाठी अमरावतीमध्ये अनेकांनी आघाडी उघडली होती. बच्चू कडू असतील किंवा इतरही अनेक जण आणि मविआनं एकत्रितपणे या ठिकाणी प्रचार केला होता, तरी सुद्धा नवनीत राणा या 10,000 मतांनी आघाडीवरती आहेत. या घडीची ही मोठी बातमी आपण पाहतोय अमरावतीतून. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक आहेत धर्मेंद्र जोरे सर. सर, खरं तर हा मुद्दा आपण घेऊच प्रचारामध्ये, चर्चेमध्ये, मात्र एक महत्त्वाचा मुद्दा मगाशी होता, एक ब्रेकिंग बातमी आपल्याकडे आली होती की ईव्हीएम वरती आता खापर फोडलं जात नाहीये, यावर आपलं काय म्हणणं आहे?
मग या आधीच्याच आम्ही चर्चा करत असताना बाहेर पण आणि घरी पण जेव्हा हा मुद्दा मी कुटुंबासोबत सजेस्ट करत होतो तेव्हा, कारण आमच्या कुटुंबातले बऱ्याच तुमच्या किंवा यांच्या सगळ्यांच्या कुटुंबातले जे सरकारी नोकरीमध्ये आहेत, class 1 officers, class 2 officers, class 3 officers, ते इतक्या मेहनतीने या निवडणूकच्या कार्यामध्ये काम करतात आणि त्यांच्यावरतीच हा आरोप झालेला दिसतो की हे रिग करतात, EVM tamper करतात. मला वाटतं या निकालाच्यामुळे ही जी मी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या संदर्भात बोलत नाही आहे, मी जी व्यक्ती किंवा जो व्यक्ती समूह या यंत्रणेमध्ये काम करतो खाली त्यांच्या संदर्भात त्यांनाही खूप वाईट वाटायचं की बाबा आम्ही इतक्या दक्षतेने काम करतो. म्हणजे जर एका ठिकाणी जर EVM rig व्हायचा जर हे झालं असेल तिथल्या 10 लोकांवरती हा आरोप लागतो, त्याच्यावरती जे हा मुद्दा केला पाहिजे, हा महत्वाचा आहे, हा फार महत्वाचा आहे.
जी दिलीपजी, आपण हा पूर्ण करूया मुद्दा, एक ब्रेकिंग घेऊया, पूर्ण करूया, नंतर पूर्ण करूच. एक ब्रेकिंग येते आपल्याकडे. प्रज्ञा.
जी जी जगदीश, खरं तर नवनीत राणा या चांगल्या मताधिक्यांनी पुढे आहेत, आघाडीवर आहेत आणि आता आपल्यासोबत अमरावतीतून सुरेंद्र आकोडे आपले प्रतिनिधी हे जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, काय परिस्थिती आहे? नवनीत राणा या आघाडीवर आहेत, नवनीत राणांचे चर्चिले जाणारे मुद्दे काय आहेत आणि त्यामागची कारणं काय आहेत?
नक्कीच खरं तर आता सहावा राऊंड जो आहे तो झाला आहे, त्याची अपडेट आकडेवारी जी आपल्याकडे आलेली आहे. सहाव्या राऊंड मध्ये जर बघितलं तर नवनीत राणा 9,000 मतांनी, 9,000 जवळपास 9,000 मतांच्या आघाडीवर आणि बळवंत वानखडे जे आहे ते मागे आहेत. अजूनही अनेक राऊंड जे आहे ते बाकी आहे आणि पहिल्या राऊंड पासून जर बघितलं तर काँग्रेसचे बळवंत वानखडे हे आघाडीवर होते. त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये नवनीत राणा ज्या आघाडीवर आहे, पुन्हा चौथ्या राऊंडमध्ये नवनीत राणा आघाडीवर, अशी या ठिकाणी परिस्थिती आहे.
जी
आणि सहावा राऊंड आपल्या हातामध्ये आलाय आणि सहाव्या राऊंडमध्ये नवनीत राणा जे आघाडीवर आहे. अनेक राऊंड जे बाकी आहेत. उत्सुकता या ठिकाणी लागलेली आहे, नेमकं कोणाचा विजय होईल. जर बघितलं एकंदर तर सहावा राऊंडच या ठिकाणी आलाय आणि लोकांची उत्सुकता या ठिकाणी वाढलेली आहे, कोण या ठिकाणी विजय होईल. विजयाचे मुद्दे जर बघितले तर या ठिकाणी सुरुवातीपासूनच नवनीत राणांचा जो विकासाचा मुद्दा आहे तो या ठिकाणी गाजला. मेळघाटमध्ये मधील विकासाचे कामे, अमरावतीमध्ये विमानतळाचे काम आहे, असे अनेक विकासाचे कामं जे आहेत ते या ठिकाणी त्यांना प्लस पॉईंट ठरले आहेत.
जी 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 सुरेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
असं चित्र या ठिकाणी दिसतंय.
अधिक माहिती आम्ही नंतर तुमच्याकडे घेऊच. त्याचबरोबर आता या संदर्भातला अधिकचा तपशील जगदीश सर हे सांगणार आहेत, राजकीय विश्लेषकांशी ते बातचीत करणार आहेत. Over to Jagdish.
जी धर्मेंद्रजी, माफ करा, मगाशी तुम्हाला मी थांबवलं होतं. आपल्याला तो मुद्दा पूर्ण करायचाच आहे, मात्र एक ब्रेकिंग बातमी आपल्या समोर येते, त्यामुळे या मुद्द्यावर आपण बोलूया. अवधूत सर, काय वाटतंय, अमरावतीमध्ये सर्वजण नवनीत राणा यांच्या विरोधामध्ये असताना सुद्धा नवनीत राणा यांना 10,000ची आघाडी आहे?
मी स्वतः अमरावतीमध्ये फिरलो इलेक्शन व्हायच्या आधी. तिकडे सर्वसामान्य जनतेचं जे मत होतं ते असं होतं की नवनीत राणांच्या विरोधामध्ये नेते मंडळी आहेत ज्यांची दुकानं नवनीत राणामुळे बंद झालेली आहेत.
बरं.
त्यामुळे तिकडे जी दुकानदारी चालायची, दुकानदारी या शब्दाचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या, ती बंद होते म्हणून नेते नवनीत राणांच्या विरोधात आहेत, मतदार नाही. विशेषतः महिलांनी भरभरून नवनीत राणांना मत दिलेलं आहे असं मला एकंदरीत वाटतं. अमरावतीमध्ये सातत्याने उजव्या विचारसरणीच्या लोकांनी विजय मिळवला आहे आणि गेल्या वेळी तर नवनीत राणा हा अपक्ष निवडून आलेले आहेत.
हो,
अशा परिस्थितीमध्ये काही उदाहरणार्थ बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेने हे केलं, त्याचा आम्हाला फायदा झाला. बच्चू कडूंना आपण धन्यवाद दिले पाहिजेत, कारण आमच्या विरोधात जाणारी जी मतं होती ती अदरवाईज सुद्धा महाविकास आघाडीला गेली असती, ती कुठेतरी बच्चू कडूंनी घेतली आहेत आणि त्यामुळे नवनीत राणांच्या विजयाचा मार्ग सुकर झालाय असं मला वाटतं.
बरं जी, याच विषयावर धर्मेंद्रजी यांना बोलायचंय, बोला.
मला वाघ साहेबांना एक प्रश्न विचारायचा. आपण नेत्यांच्या संदर्भात बोलला की नेत्यांची दुकानं बंद झाली होती, तर त्यात भारतीय जनता पक्षाचे नेते पण आहेत का?
नाही, हे मी सांगू शकत नाही, कारण तिकडून जो काही आला त्यांनी फक्त नेता हा शब्द वापरला. आता ते नेते कोण, ते भारतीय जनता पक्षाचे असते तर भारतीय जनता पक्षाने सपोर्टच केला नसता.
कारण विरोध भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनीच तिथे जास्त विरोध नवनीत राणांना केलेला.
तिकडे आमचे अनिल, बिलकुल बिलकुल अजिबात नाही, मी तिकडे स्वतः होतो. आमचे डॉक्टर अनिल बोंडे स्वतः त्या इलेक्शनमध्ये, प्रवीण पोटे असोत, अनिल बोंडे असोत, आमचे शिवराय कुलकर्णी असोत, झोकून देऊन काम केलेलं आहे तिकडे नवनीत राणांनी. आणि नवनीत राणांनी सांगावं, भारतीय जनता पक्षाने झोकून देऊन काम केलं म्हणूनच नवनीत राणा या सर्व विरोधकांना पुरून उरून पुढे चाललेले आहेत.
बरं, तिथे किती राऊंड आणखी शिल्लक आहेत त्याचा विचाराल का तुम्ही?
मला वाटतं की साधारण फक्त 40%च राऊंड झालेले आहे, अजून 60% बाकी आहेत.
आकोळेंना विचारा जरा
बरं.
पण ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी आत्ताच्या परिस्थितीला उद्देशून बोलतो, नंतर त्याचा रिझल्ट काय येईल, कोण हरेल कोण जिंकेल आपण कोणच सांगू शकत नाही. त्यामुळे आता आपली जी चर्चा चालू आहे ती भाजप 291, काँग्रेस अमुक अमुक याच्यावर चालू आहे आणि त्यावर आपण चर्चा करतो.
करंट ट्रेंड्सवरती.
जी दिलीपजी, आपलं काय विश्लेषण आहे अमरावतीबद्दल?
नाही, अमरावतीमध्ये गेल्या वेळेस नवनीत राणा या काँग्रेस राष्ट्रवादीच्या मदतीनं निवडून आल्या होत्या. यावेळेस त्या अपक्ष असताना गेले काही वर्ष, 2-3 वर्षात त्या भाजपकडे झुकल्या होत्या.
5 वर्ष.
5ही वर्ष असेल. आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला माहीत आहे हनुमान चालिसा चा विषय असेल, थेट उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर जाण्यापर्यंतचं आंदोलन असेल, असे सगळं आंदोलन करत एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून राणा दाम्पत्य पुढं आलं होतं. आणि त्यांना त्या इकडं आल्यामुळे ते आधीच खासदार होते, त्यामुळे त्यांना पक्षातून विरोध असतानाही भाजपला तिकीट देणं भाग पडलं किंवा भाग होतंच. मला असं वाटतं की धर्मेंद्रजी जे जे म्हणालेत किंवा वाघसाहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये राणा दाम्पत्याला स्थानिकांचा विरोध नक्की होता. अन्य पक्षातील असेल, काही प्रमाणात भाजपमधील नेत्यांचाही विरोध होता. पण मला असं वाटतं की विरोध कधी कधी तिकीट मिळेपर्यंत असतो, कधी कधी तो निवडणुकीत पण येतो आणि एकदा नेत्यांनी एकदा सगळ्यांना समजावून सांगितल्यानंतर यंत्रणा ही कार्यान्वित होत असते. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस असतील आणि अनेक नेत्यांनी पक्षातील नेत्यांना समजूत घालून त्यांना कामाला जुंपलं होतं, त्याचा फायदा आता तरीच्या ट्रेंडमध्ये दिसतोय. मला असं वाटतं की आताचा जो राणांच्या संदर्भातलं जे आपण माहिती सांगितली ते सहाव्या फेरी अखेरची मतं आहेत.
हो हो
मला असं वाटतं की साधारणतः 25 ते 30 फेऱ्या एकूण असतात आणि मला असं वाटतं की एक 3-4 वाजेपर्यंत साधारणतः 20 फेऱ्या झाल्यानंतर आपण खात्रीने सांगू शकतो की या मतदारसंघातला निकाल काय आहे. तूर्त त्या आघाडीवर आहेत हे नाकारण्याचं कारण नाही.
नक्कीच. हा, एकदा 15, 16 किंवा 20 फेऱ्या झाले की बऱ्यापैकी चित्र हे स्पष्ट होईल. खरं तर याच अमरावतीमध्ये शरद पवार यांनी सभा घेतली, त्यावेळेस म्हटलं होतं की 2019 मध्ये माझी चूक झाली, मी चुकीच्या व्यक्तीला पाठिंबा दिला होता असं म्हटलं होतं. धर्मेंद्रजी, तुम्हाला काय वाटतंय, अमरावतीमध्ये मविआ एकत्रितपणे लढली होती, पूर्ण ताकद लावली होती, तरी सुद्धा नवनीत राणा या आघाडीवर आहेत?
मलाही काल एका चॅनलने विचारलं तेव्हा मी स्लाईट एज नवनीत राणा यांना असं सांगितलं होतं. त्याचं कारण जे आहे, जे या दोघांच्या चर्चेमध्ये अजून आलेलं नाही, ते म्हणजे अमरावती हा एक अत्यंत सेन्सिटिव्ह असा विदर्भातला मतदारसंघ झालेला आहे. तिथे हिंदुत्व जो प्रकार आहे तो फार प्रबळ आहे. तिथे ज्या काही मध्ये घटना झाल्या, ज्या विचित्र घटना होत्या, त्याच्यामुळे तिथलं जनमानस प्रक्षुब्ध होतं. आणि तसाही शिवसेनेने तिथे पूर्वीपासनं म्हणजे युतीमध्ये शिवसेना ते जिंकत असे, त्याआधी काँग्रेसचा तो गड होता, शिवसेनेने तो गड तोडला. एक निवडणूक अशी आली की अमरावतीकरांनी ठरवलं की शिवसेनेला नाही, काँग्रेसला नाही, कोणा त्यांनी कम्युनिस्ट पक्षाचे सुदाम देशमुख आहे, त्यांना जी लोकांची निवडणूक म्हणून लोकांनीच ती निवडणूक लढवली आणि त्यांना निवडून दिलं होतं. तर असाही एक आश्चर्यकारक एक त्यावेळी ठरवून दिलेला निकाल या मतदारसंघ. त्यानंतरची सिच्युएशन आता फार चेंज झालेली आहे. राणांना जो फायदा मिळेल तो इथे हिंदुत्ववादाचाच मिळेल आणि त्याच पोलरायझेशनच्या विरुद्ध MVA नी एकत्रपणे तिथे काम केलेलं आहे.
ठीक आहे.
कोल्हेंची हत्या झाली होती सर तनसे जोधाच्या ह्याच्यावर, तो पण मुद्दा मला वाटतं
तोच मुद्दा
आपण या विषयावर पुन्हा एकदा बोलूया. आपल्या सोबत माझी सहकारी प्रज्ञा न्यूजरूम मधून जोडलेली आहे. प्रज्ञासोबत सुद्धा काही पाहुणे आहेत. प्रज्ञा.
तर जगदीश, काँग्रेस प्रवक्ता बालाजी गाडे हे आपल्या सोबत आहेत, तर त्यांनाच या संदर्भात आपण थेट प्रश्न विचारूया. बालाजी सर, खरं तर नवनीत राणा यांना खूप विरोध होता, त्याचबरोबर मविआकडून त्यांच्यावर आरोप केले जात होते, त्याचबरोबर हनुमान चालिसाचं प्रकरण असो, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला असो, त्यानंतरही त्यांचं मताधिक्य 10,000च्या पुढे आहे. आता या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
प्रतिक्रिया देण्याच्या अगोदर मागच्या वेळेचा एक मुद्दा राहून गेला, तो मला इथं मांडायचा आहे. कुणीतरी मला वाटतं भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते लायकीवरती बोलत होते. मला त्या सद्ग्रस्तांना विनंती करायची की कृपया आपले संस्कार इथं दाखवू नये. वय कमी असलं म्हणजे बुद्धिमत्तेचं मूल्यमापन करता येत नाही. आम्ही आमच्या पक्षाचे प्रवक्ते आहोत, तुम्ही तुमच्या पक्षाचे आहात, आम्ही तुमचा सन्मान ठेवतोय. लायकी काढत असाल तर आम्हालाही त्याचं चोख प्रत्युत्तर देता येतं. तुमच्या वयाचा सन्मान करतोय. यानंतर अशी भाषा खपून घेतली जाणार नाही. आपणही लायकीत राहून बोलावं. आता तुमच्या मुद्द्यावरती येतो. आता आपण जे नवनीत राणांबद्दल जे बोलत होतात, 10,000ची लीड मिळतीये, अनेक फेऱ्या बाकी आहेत. जवळपास प्रत्येक मतदारसंघामध्ये 27, मला वाटतं अमरावतीमध्ये 27 फेऱ्या या होणार आहेत. त्यामुळं जवळजवळ 60% अजून मतदानाची मोजणी बाकी आहे. त्यामुळे या 10,000च्या बढतीनं त्या विजयी झाल्यात असं म्हणणं चुकीचं आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण केलं, आज हा देश महागाई, बेरोजगारी या दोन समस्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हुरळून जात असताना, होरपळत असताना त्यावरती त्या कधीच बोलत नाहीत. त्याचबरोबर त्यामुळं अमरावतीची जनता या वोटिंगच्या अखेरपर्यंत त्यांना नाकारलेली असेल आणि आपल्याला चित्र येत्या 3-4 तासामध्ये पाहायला मिळेल. कारण लोकांना भाकरीचा प्रश्न सोडवायचा आहे, लोकांना पोटाच्या हाताच्या नोकरीचा प्रश्न सोडवायचा आहे. उरला प्रश्न हनुमान चालिसेचा किंवा प्रभू रामचंद्राच्या पूजेचा, तर आज या देशातल्या
सावंतजींकडे जाते. खरं तर खरं आता गाडेजी म्हणाले की नवनीत राणा यांनी भावनिक राजकारण केलं. भावनिक राजकारण नक्की कोणी केलंय या लोकसभेत?
पहा, या Maharashtra च्या जनतेला अतिशय उत्तमरित्या ठाऊक आहे की सध्या भावनिक राजकारण कोण करत आहे. या लोकांकडे भावनिक राजकारणाशिवाय आणि असत्य बोलण्याशिवाय सध्या कोणतेही मुद्दे नव्हते आणि म्हणून हा थोडाफार आता जो काही कल दिसतोय हा सत्याचा आणि असत्याच्या मधली लढाई दिसते. आणि ज्याप्रमाणे आता गाडेजी, बालाजी गाडे घरी बसून भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्यांना एक प्रकारची धमकी देण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्यांच्या वतीने मी उत्तर देतो, बालाजी हम लोग तो घर में घुसकर मारने वाले लोग हैं, आप घर में बैठ के धमकी नहीं देना. बस एवढंच या क्षणी सांगेन मी.
बालाजी गाडे, तुमचं यावर प्रतिउत्तर.
हो, अरुण सर आमच्या पक्षात असताना माझे सहकारी होते. आता ते तिकडच्या गोटात जाऊन बसल्यामुळं एकदम संबित पात्रा स्टाईल उत्तर देत आहेत, तिकडची सवय त्यांना लागली असेल. पण मला इतकंच सांगायचं आहे की आम्ही महात्मा गांधींच्या तत्वावरती चालणारे आहोत, त्यामुळे तुम्ही गोडसेंसारखं बोलू नका. मला इतकंच सांगायचंय की तुम्ही गोडसे घेऊन मतदानामध्ये मतदारांच्या पुढे गेलात, आम्ही गांधी घेऊन गेलोत आणि आज लोकांनी तुम्हाला नाकारलेलं दिसतंय. लोक 100% काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या पाठीमागे उभे आहेत.
गांधीजी, बालाजी, महात्मा गांधीजी यांनी कधीही असत्याला संग केलं नाही, परंतु आता जर आपण पाहाल तर या राज्यामध्ये जो काही प्रचार झाला तो पूर्णपणे 100% असत्याला धरून झाला.
आणि सर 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 एक minute, sir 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 let me complete please please sir, let me complete, let me complete. ऐका सर, माझं पूर्ण होऊ द्या, ऐका, माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या, ऐका, माझं पूर्ण होऊ द्या.
म्हणून तुम्हाला मी आठवण करून देते, तो कृपया गांधीजींचा आपण कित्ता गिरवण्याचा प्रयत्न करू नका.
तुम्ही जे म्हणालात की खोटं बोलणं, खोटं बोलण्याच्या संदर्भानं जे तुम्ही म्हणताय, तर खोटं कोण बोलतोय, खोटं कोण बोलतोय हे जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर आपण सर ऐका एक मिनिट, मला कंप्लीट करू द्या.
गांधीजींची विचारसरणी आपण केव्हाच बाजूला ठेवलेली आहे.
खोटं कोण बोलतोय या संदर्भानं सांगतो. आपण माननीय नरेंद्र मोदी यांनी दिलेले जे काही 7, 8, 10 प्रतिक्रिया आणि इंटरव्ह्यूज आहेत त्या जर आपण पाहिल्या, ऐका ऐका ऐका, अहो या देशामध्ये जंतर मंतरवरती घटना, एक मिनिट बोलू द्या, ऐकायची, ऐका ऐका, विरोध ऐका, लोकशाहीमध्ये ऐकलं पाहिजे, ऐकायची तयारी ठेवा, संयम बाळगा.
घटना बदलली जाणार हे तुम्ही वारंवार सांगत आहात, हे खोटं नाही का? काँग्रेसने आजपर्यंत 80 वेळा घटनेमध्ये बदल केले. काही बदल हे चांगले होते तर काही बदल हे चांगले नव्हते. भारतीय जनता पार्टीने सुद्धा बदल केले केंद्र सरकारने, परंतु ते बदल कशासाठी केले जातात?
लोकशाहीमध्ये ऐकलं पाहिजे, ऐकायची तयारी ठेवली पाहिजे.
तर चांगल्या गोष्टी जनतेला देण्याकरता कधी कधी काही बदल केले जातात, परंतु आपण असा प्रचार केला की आम्ही घटना फाडून टाकणार आहोत.
तुमचा मुद्दा मी ऐकून घेतलाय, माझा मुद्दा किमान पूर्ण करू द्या. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या,
आपले राहुल गांधीजी नेहमी खोटं सांगतात की अगर हमारी सत्ता आई तो 4,500 रुपया हर एक के अकाउंट में
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या.
जी जी
ठकाठक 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 आएंगे. हे काय खेळ आहे का ठकाठक ठकाठक बोलायचा?
झालं का? एक बोलू का मी?
जी जी तुम्हा दोघांनाही मी थांबवते, दोघांनाही थांबवते.
बोलू आता, बोलू, मला बोलू द्या.
भावसर सर, खरं तर आता इथे आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. राहुल गांधी खोटं बोलतायत की मोदी खोटं बोलतायत? आणि दुसरं म्हणजे भावनिक राजकारणाचा मुद्दा छेडलेलाच आहे. जो हाय व्होल्टेज ड्रामा दिसला आता Maharashtra त बारामतीत, तिथे भावनिक राजकारण झालं का?
भावनेच्या राजकारणावर, राजकारणामध्ये भावना सगळं खेळलं जाते. म्हणजे तुम्ही बारामतीचा विषय काढला तर बारामतीमध्ये नणंद भावजाई यांच्यामध्ये लढत होती.
या ठिकाणी शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये थेट लढत होती. बिटिया को हराना हे 2019 घोषवाक्य होतं भाजपचं, परंतु त्यावेळी सुद्धा बिटिया जिंकून आली. आजही सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये आज बिटिया जिंकून येते. मधल्या काळात जे भावनेचं राजकारण झालं की सून ही तुमची त्या गावाची सून नसते का, मुलगी नसते का, असते ना. परंतु राजकारणामध्ये या सगळ्या नात्याला महत्त्व नसतं. ज्यावेळी तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभे टाकता त्यावेळी तुम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागतं. एक लक्षात घ्या, शरद पवारांनी ह्या ज्यावेळी अजित पवार बाहेर पडले आणि अजित पवारांनी सुनेत्रा पवारांच्या ऐवजी अन्य कोणाला उभं केलं असतं तर कदाचित तिथलं राजकारण वेगळं झालं असतं. इथे सरळ सरळ वहिनी आणि भावजामध्ये लढत झाली, त्यामुळे शरद पवारांनी अजित पवारांच्या विरोधामध्ये सगळं कुटुंब एकवटलं. हा भावनेचाच खेळ होता. अजित पवार एकटे पडले आणि अजित पवारांना बारामतीच्या बाहेर पडणं देखील मुश्किल झालं. इथे शरद पवारांचं यश झालं.
थांबवते, गाडेजी काहीतरी बोलतायत. गाडेजी बोला. बालाजी गाडेजी, तुम्ही काहीतरी बोलू इच्छिता, कारण आता भावनिक राजकारणाचा मुद्दा छेडलेला आहे, या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
हो, अगदी आज ज्या पद्धतीनं लोकांना अरुण सावंतजी म्हणत होते की खोटं बोलण्याच्या संदर्भानं, मला सावंत साहेबांना सांगायचं की अरुणजी, आपण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जर जे मुलाखती दिल्या निवडणूक प्रचाराच्या कालखंडामध्ये, त्या मुलाखत प्रत्येक मुलाखतीमध्ये एक नवीन खोटंपणा तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे खोटं बोलणे, चुकीचं मांडणे, लोकांची दिशाभूल करणे, एकीकडे म्हणायचं की मुस्लिमांच्या विरोधात मी बोलणार नाही आणि त्याच्यानंतरच्या नेक्स्ट डेला लगेच हिंदू मुस्लिमांवरती बोलायचं. कृपया अगदी 15-20 दिवसापूर्वीची भाषणं काढून पहा, तुमचा आरसा तुम्हाला दिसून जाईल. त्यामुळे खोटं बोलणं, जाती धर्माच्या नावावरती, देवा धर्माच्या नावावरती भावनिक राजकारण करणं आणि जे मूळ मुद्दे आहेत, लोकांच्या जगण्याचे मूलभूत प्रश्न आहेत, त्या मूलभूत प्रश्नांना बगल देणं, हे राजकारण गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं आणि त्यांच्या सहयोगी पक्षानं केलं आणि आता जनतेनं ते नाकारून टाकलेलं आहे. जनतेला त्यांच्या दैनंदिन जीवनातला प्रश्न सोडवायचा आहे आणि त्यांना अर्थकारण त्यांचं सुधरवायचं आहे, त्यांच्या पोरांना नोकरी पाहिजे. हे मी सातत्याने म्हणतोय की ह्या राजकारणाला
आपण कदाचित कल पाहत नाहीयेत. भारतीय जनता पार्टी 291च्या वर गेलेली आणि तुमचा आकडा केव्हापासून 234 वर अडकून पडलेला आहे. आपले सॅम पित्रोदा काय म्हणाले होते आपण विसरलात वाटतं. जे राहुल गांधी यांचे राजकीय गुरु ओळखले जातात, त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदींजी यांनी अशी वक्तव्य केली होती.
अरुणजी जरा थांबवते. भाजपा प्रवक्ता अवधूत वाघ, तुम्ही यावर काही बोलू इच्छिता का?
मी हे ऐकलं नाही, मी थोडंसं बाहेर होतो, त्यामुळे पुन्हा जर सांगितलं तर बरं होईल.
जी, खरं तर आता गाडेजी यांनी थेट आरोप केलेला आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खोटं बोलतायत.
<laughs> ठीक आहे, आरोप त्यांना करायचे अधिकार आहेत. अजून पुढची 5 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहायचं आहे. आरोप करण्यासाठी त्यांना शुभेच्छा, अधिकाधिक आरोप करत जा, त्यांना माझ्या शुभेच्छा. 5 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहून असेच आरोप करत जा.
जी जी तर आपण पाहतोय खरं तर आरोप प्रत्यारोपाचं सत्र असं सुरू राहणार आहे आणि लोकसभेचं चित्र असं स्पष्ट होणार आहे. 5 वाजेपर्यंत खरं तर लोकसभेत कोण आघाडी घेत आहे आणि कोण सरशी घेत आहे, कोण पिछाडीवर आहे, हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. Jai Maharashtra तुम्ही पाहताय, जिथे अचूक वेगवान असा निकाल लोकसभेचा लागतोय, पाहायला मिळतोय तुम्हाला. वेळ झालेली आहे विश्रांतीची, पाहत रहा Jai Maharashtra.